इडली सांबार बनवलं हे बघा, आणि ट्रे सापडा नाही का, परत घेतली. हाय हॅलो, तर मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं माझ्या आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आमची क्यूट क्यूट सुनबाई रोहिणीचा वाढदिवस आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे, आमच्या सानिकाचं लग्न झालं. तर लग्नाची दवदव रोहिणीला पण आली आणि गिरूला पण आली. दोघी पण जरा आजारी आजारी नर्वसच होत्या, पण आता वाढदिवस तर वर्षात एकदाच येतो. म्हटलं मग घरात छोटंसं सेलिब्रेशन करूया. पण नेमकं काय झालं, आत्ता एक तासापूर्वी मला समजलं की आमच्या गल्लीतल्या महिलांनी ठरवलं की रोहिणीच्या वाढदिवसाला जायचं. आणि आता एक एक तासापूर्वी समजलं, एक तासात सगळी तयारी करायची. तर माझी खूप म्हणजे खूप घाई झाली. तरी पण मी अगदी साध्या पद्धतीने रोहिणीचा वाढदिवस करते. तर बघा आम्ही रोहिणीचा वाढदिवस कसा करतो. तर वाढदिवसासाठी आमच्या गल्लीतील सगळ्या महिला आलेल्या आहे. हे बघा, काव्याची मम्मी रोहिणी, तिचं बाळ, इकडे आर्यनची मम्मी, त्याच्यानंतर आरोही, नंतर रोहिणी, तिच्याबरोबर राधिका, स्वरा, काव्या, त्याच्यानंतर आर्यन, त्याच्यानंतर लहामगेताई आणि कळंबे मावशी. आणि ही बघा ही बर्थडे गर्ल. बर्थडे गर्लनी साधं सावरलं आहे, कारण बर्थडे गर्ल जरा नाराज आहे आणि एवढं काही डेकोरेशन पण केलं नाही आम्ही. तर हे बघा आमच्या गल्लीतल्या महिलांनी छान रोहिणीसाठी मस्त केक आणला आहे. आणि आता आम्ही बर्थडे सेलिब्रेशन कसं करतो बघा. तर तर छान केक आणला आहे रोहिणीच्या बर्थडेसाठी सगळ्यांनी. आणि आता आम्ही रोहिणीचा वाढदिवस कसा करतो बघा. गिरू तुझा बर्थडे करायचा गिरू? तर गिरूचं पण आपण ऑप्शन करूया. अरे बापरे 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 बापरे. हां गिरू बघ, गिरूने पण मम्मी सारख्याच, मम्मीचं आणि गिरूचं मॅचिंग मॅचिंग झालंय मस्त. दोघींनी ग्रीन ग्रीन साडी आणि ग्रीन ड्रेस घातला गिरूनी रोहिणीने.
हम्म.
अहो लग्न लग्नामुळं खूप जाम झाले, सगळे जाम झाले, सगळे आजारी घरात. मी एकटीच फक्त चांगली दिसते.
काही नका असं म्हणा म्हणलं. इकडे घ्या बरं मावशी, मी आजच झाले. इकडे घे, केक जाईल तिकडं. हा हो हो, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
वावदानच आहे पण हे आहे ना,
लय वावदान आहे.
वावदानच आहे.
शांत बसत नाही तू.
तोंडावर गेली अशी डायरेक्ट.
चालेल.
पप्पा परत गेली का?
पप्पाया पहिले ते करते, सगळं आयतं लागायचं. बहीण होती तर सगळं आयतं. आता नाही, आता तांब्यावरून द्यायचं जेवण झालं का
हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर, टाळ्या वाजव, क्लॅप कर.
झाकण नव्हतं का?
त्याच्यावर व्हाईट बॅकग्राऊंड फोटो.
हम्म.
नको लावू, राहू दे उघडं त्या याच्यात.
ते राधाचा केक नाही का खराब.
लगेच रेडी.
बर्थडे डिअर वहिनी, हॅपी बर्थडे टू you.
तिला समजेल, तिच्या पुढे ठेवायचं.
नाही, तिला सर्दी झाली.
ते खूप छान आणला बरं का, मस्त आणला
गिरूला सर्दी झाली.
अरे मम्मींनी रोहिणी.
एवढा नाही.
मस्त आहे, मस्त आहे. मम्मीला खाऊ घाल, मम्मीला खाऊ घाल गिरू, मम्मीला खाऊ घाल तुझं.
साडी खराब करल.
थांब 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 धर, गिरू घे.
कपडे खराब करेल.
धरा.
थांब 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 थांब.
केक सारखे
ते बघा, गिरुणी पण मम्मीला विश केला, हॅपी बर्थडे केला आणि गिरू मम्मीला केक खाऊ घातला.
गिरू हॅपी बर्थडे कर.
लक्ष
हा, हॅपी बर्थडे म्हण गिरू, हॅपी बर्थडे म्हण मम्मीला.
गिरू मम्मी हॅपी बर्थडे कर.
तिच्या तोंडात घाल तिच्या.
तिला द्या ना, तुमचं चालू आहे.
तिला तिच्या तोंडात घाला ना. धर गिरू. थांबा त्यांच्याकडून.
ए आई, काय ग पोळी?
गिरू नको.
बस झालं, बस झालं. तिला धरा काय धर बाबांकडे.
मम्मीला
एक लगेच खोलू का?
गिरू इकडे चल.
हा, मग खोलून बघ ना.
आता
चल
अरे घाल.
गिरू.
थोडासा घे.
उचल, उचल तो केक उचल.
घे, खाऊन घे.
काय काय बाय काय कुंकाचे हात, कुंकाचे हात.
खाऊन घे. ए, गिरू जर रोहिणी जर हे काय हातात धर.
माझ्या हातात फोन आहे, नको तू.
असं डिशमध्ये द्या ना असं चालेल.
हा, देते सगळ्यांना देते.
ते गिरू खायला लागले सगळं.
ए, अरे सर्दी ना तुला गिरी.
बाबा नको
पप्पा, ती सगळे हात खराब आहे.
खाऊन घे बिल्लू.
हात सगळे कुंकाच्या तोंडात चालले तिचे.
हे बघा, आमचे बर्थडे चालू होतो. गिरूकडे एकच मिनिट लक्ष दिलं नाही तर गिरूनी बघा काय केलं. हे बघा, आता या गिरूकडे पण लक्ष द्यायचं, बर्थडे पण करायचा. मग आम्ही जरा साध्या पद्धतीनेच बर्थडे करतोय. दोनच एक मिनिट फक्त आमचं लक्ष विचलित झालं. बघा हा तमाशा. तर आमच्या गल्लीतल्या सर्व महिलांनी रोहिणीला छान गिफ्ट आणलंय आणि असा पद्धतीने, साध्या पद्धतीने आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करतोय. Happy birthday Rohini.
Photo काढले का? Happy birthday. Thank you, thank you.
तर मी खूप घाईघाईत इडली सांबार बनवले हे बघा, आणि ट्रे सापडा नाही, घाईघाईत परत घेतली. ती सगळे आल्या, मला खूप बर्डन आलं. मला आहे ना घाबरून जाते मी, माझा प्रॉब्लेम आहे थोडासा, मी घाबरून जाते जास्त गर्दी झाली का. मी पटकन घेऊन आले आणि हे बघा, असं इडली सांबार बनवलंय मी. तर आता कसं झालं काय माहिती, आता बायकांना विचारते कसं झालं. खूप घाईत केलंय बघा.
नाही का?
त्या महिलांना इडली वाटून झाली आहे. तर इडली कशी झाली हो?
नक्की. अहो खूप घाई, इतकी घाई झाली का बस. आता महिला इडली खात आहे आणि हे बघा इकडे बसले बाळगोपाळ मस्त की केक खात आहे. आणि हे बघा गिरू, गिरूचा अवतार पहा फक्त. हे गिरू, गिरू, हे बघा ही गिरू पा पाहि गिरू पाहिली का गिरू? हे बघा बड्डेला लोक केक काप केक कापता लावता तोंडाला आणि गिरूने कुंकू लावून घेतले. <laughs> तर अशा प्रकारे आमच्या गल्लीतल्या सर्व महिलांनी मिळून रोहिणीचा बर्थडे मस्तपैकी साध्या सिंपल सोबर पद्धतीने साजरा केला. तर कसं वाटलं रोहिणीचा बर्थडे कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप घाई झाली होती, खूप घाई घाई तयारी करायची होती मला, पण सगळ्या बायका म्हटलंय बरं का, माझ्या तोंडावर तरी म्हटलं इडली छान झाली, खरं काय माहिती.
छान झाली, छान झाली, छान झाली. स्पेशल बनवला म्हणून thank you so much.
काय म्हणते रोहिणी बोल.
तेच त्यांना म्हटले thank you, माझा बर्थडे एवढा छान स्पेशल केला, सगळेजण एवढे छान जमले.
हा बघा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आणि इडली कशी झाली एकदा?
छान छान. आणि आता हा आता या पुढे आम्ही ठरवलंय की ज्याचा पण बर्थडे असो ना, तर सगळे आम्ही गल्लीतल्या ज्या वुमन्स आहेत, ज्या लहान पोरं आहेत, जे सगळेजण आहात ना, ते आम्ही सगळे त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करत जाऊ. आजपासून म्हणजे माझ्यापासूनच सुरुवात केलेली आहे ती, आणि त्यामुळे मला खूप स्पेशल फील झालंय.
हो हो.
Thanks to all.
तेव्हा आता इथून पुढे कुणाचाही बर्थडे असल्यानंतर आम्ही टाकत जाऊ, तेव्हा आमचं चॅनल नक्की बघत जा.
Thank you. सगळे फोन गोळा करते.
थांब रोहिणी,
Bye bye. चला चला.
हे बघ,
Thank you feeling एक वेगळीच वाटते मेकअप करून दिले त्याबद्दल.
हे बघ रोहिणी रोहिणी भेटलाय. ही पण रोहिणीची आहे, ही पण आमच्या गल्लीतली रोहिणी रोहिणी भेटलाय मस्तपैकी.
आणि रोहिणी रोहिणी खूप चांगले असतात बरं का स्वभावाने.
ती एक रोहिणी गेली ना, गेली ती.
त्या पण आहे, त्या त्या पण चांगल्या आहे.
ते बघा इकडे श्रुती आरुची मम्मी आवर आवर करताय. हे बघा गिरिजाने इतक्या सगळं डेकोरेशन काढून टाकलं. हे बघा कसं पसारा घालून ठेवला. तिला लावायला गेलो तर बघा किती रडायला लागली गिरिजा. अजून आमचं फोटोशूट पण बाकी आहे. पाहुणे बायकांना आता कसं सगळ्यांना स्वयंपाकाची घाई होती, मग सगळ्यांना पटकन नाश्ता देऊन टाकला, सगळ्या गेल्या.
बोला नाही, बोला नाही, बोला नाही. कुणी कुणी मारलं?
म्हटलं नंतर फोटोशूट करू, पण गिरिजाने बघा सगळं डेकोरेशन काढून टाकलं.
आजीनी, आजीनी कुणी मारलं?
हे बघा काही डेकोरेशन त्यांनी काहीच ठेवलं नाही.
आजीनी.
आणि अशा प्रकारे आम्ही रोहिणीचा वाढदिवस साजरा केला. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, good night.